मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा केवळ टक्केवारीच्या मुद्द्यामुळे कोसळल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीनं ठाण्यात तीव्र आंदोलन केलं. हे आंदोलन डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, ठाणे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुहास देसाई, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे या सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली मासुंदा तलाव जांभळे नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची जाहीर माफी देखील मागण्यात आली. या आंदोलनादरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मालवण येथील पुतळा कोसळण्यामागे भ्रष्टाचार आणि टक्केवारीचा आरोप केलाय. त्यांनी सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आणि या घटनेच्या विरोधात आवाज उठवला. पुतळ्याचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा देत या घटनेवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळेला महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ठाण्यातील अनेक स्थानिक नागरिकांनीही आंदोलनात सहभाग घेतला आणि छत्रपती शिवाजी महाराजांप्रती आपली निष्ठा व्यक्त केली. आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या जनतेमध्ये संतापाची भावना असून छत्रपतींच्या पुतळ्याच्या कोसळण्याच्या कारणांची सखोल चौकशी करण्याची मागणी सर्वत्र होतीये.
कोकण
सर सर सिंधुदुर्गामध्ये महाराजांचा पुतळा पडला आणि महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे, काय सांगाल?
कोकणामध्ये वादळ वारा हा काही नवीन नाही. वादळ वाऱ्यामध्ये कोकणामध्ये कधी नारळी पडत नाही.
एक मिनिट, एक मिनिट, कोणाच चाललंय? एक मिनिट, एक मिनिट सर.
आता परत घ्या.
हा घ्या.
कोकणाला वादळ हे नवीन नाही. वादळ वाऱ्यामुळे कोकणात एक साधं नारळही पडत नाही. असं असताना कोकणामध्ये आपटे नावाच्या गृहस्थानी बनवलेला पुतळा हा तुटतो, फुटतो आणि खाली पडतो. जे स्वतः महाराज अनेक वादळ वाऱ्यांना सामोरे गेले, स्वराज्याची स्थापना केली आणि इथल्या रयतेला सुखी केलं. महाराष्ट्र ओळखला जातो तो शिवरायांमुळे. आज या भ्रष्ट सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे ज्याने एकही पुतळा बांधला नव्हता त्या आपटेला कॉन्ट्रॅक्ट मिळतं. पुतळा बनवायला तीन तीन चार चार वर्ष लागतात. यांनी तो तीन महिन्यात का पंधरा दिवसात का काहीतरी बनवला. ह्याच्यावर साधं कोणाचं लक्षही नव्हतं. तो पुतळा बघितल्यानंतर ते शिवाजी महाराज वाटतच नव्हते.
पण या सरकारने कधीही काळजी घेतली नाही. आपले महाराज महाराजांसारखेच दिसले पाहिजे हे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातली इच्छातली, मनातली नाही.